नमस्कार, मी डॉक्टर रेणुका पाठक, स्वास्थ्य हॉस्पिटल व मेडिकल रिसर्च सेंटरच्या वतीने आज तुमच्याशी स्तनपान व ब्रेस्ट फीडिंग याबद्दल संवाद साधणार आहे. ऑगस्टचा पहिला आठवडा हा स्तनपान सप्ताह किंवा ब्रेस्ट फीडिंग वीक असा सेलिब्रेट केला जातो. जगभर डब्ल्यू ए बी ए जे World Alliance for Breastfeeding Action अशी एक कमिटी आहे जी एकोणीसशे ब्याण्णव पासनं ही ब्रेस्ट फीडिंगचं प्रोत्साहन आणि प्रबोधन करण्यामागे लागलेली आहे. या वर्षीचं ब्रीदवाक्य आहे Closing the Gap: Breastfeeding Support for All. याचा नेमका अर्थ काय? तर Closing the Gap म्हणजे स्तनपान करणाऱ्या स्त्रीला ते करण्याजोग सगळ्या आपले आप्त नातेवाईक, त्याचबरोबर समाजातले सगळ्या घटक आणि त्याचबरोबर त्या जिथे काम करतात तिथले सिनियर्स, ज्युनियर्स या सगळ्यांनी त्यांना मदत करणं, त्यांना सपोर्ट करणं आणि त्यांच्या बाजूनी उभं, त्यांच्या पाठीशी उभं राहायला पाहिजे आणि स्तनपान करण्यासाठी प्रोत्साहन देणं हे आहे. यामुळे स्तनपानाबद्दलचं अवेअरनेस नक्कीच वाढेल. ही संस्था एकोणीसशे ब्याण्णव पासून का काम करतीये, तर आपण लक्षात घ्यायचं की त्याच्यापूर्वी असं फॅड आलं होतं, फॉर्म्युला मिल्क दिलं तर मुलं जास्ती सुदृढ होतात आणि त्याच्यामुळे ब्रेस्ट फिडिंग हे मागे पडलं होतं. स्तनपान बायका करायला नकारत होत्या आणि बऱ्याच बायका हे त्याच्यामुळे स्तनपान वर्जित राहिल्या. त्या काळामध्ये कॅन्सर ब्रेस्टचा सुद्धा वाढायला लागला आणि मग जगात हे लक्षात आलं की स्तनपान करणं हे एक फार महत्त्वाचा घटक आहे प्रत्येक स्त्रीच्या आयुष्यामध्ये आणि तो तिने व्यवस्थित करण्यामागे तिचा सुद्धा फायदा आहे आणि त्याचबरोबर बाळाचा सुद्धा फायदा आहे. तर हा सप्ताह स्तनपान प्रबोधन आठवडा असा सेलिब्रेट केला जातो. स्वास्थ्य हॉस्पिटल हे ब्रेस्ट फ्रेंडली हॉस्पिटल आहे. याचा अर्थ की आम्ही प्रत्येक आईला स्तनपान करण्यासाठी प्रबोधन करतोच, मदत करतोच आणि त्यांचा आत्मविश्वास जागवतो की ज्यामुळे त्या स्तनपान पूर्णपणे सहा महिने नक्की करतील. तर स्वास्थ्य हॉस्पिटल आणि मेडिकल रिसर्च सेंटरच्या वतीने तुम्हा सगळ्यांना स्तनपान सप्ताहाचा भरपूर शुभेच्छा. नमस्कार.